City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
अखेर सरपंचांना मिळाले नागपूर जिल्हाधिकाऱ्यांकडून न्याय. मौदा ग्रामपंचायत पानमारा ही पंचायतीचे नऊ सदस्य असलेली विधिवत गठीत संस्था आहे. तथापि अर्जदार हे दोन हजार वीस मध्ये झालेल्या ग्रामपंचायतीच्या सार्वत्रिक निवडणुकीत रीतसर निवडून आलेला सदस्य आहेत, सरपंच आहेत. अर्जदार आपली वैधानिक कर्तव्य प्रामाणिकपणे व वक्तशीरपणे पार पाडत आहेत आणि कर्तव्य पार पाडत असताना त्यांनी नेहमीच भूमिका घेतली हे नमूद करण्याची गरज नाही. ग्रामपंचायतीच्या सर्व सदस्यांना विश्वासात घेऊन त्यामुळे अविश्वास ठराव मांडण्यापर्यंत त्यांच्या विरोधात काहीही प्रतिकूल नाही. असं दिसून येते की ग्रामपंचायत सदस्यांनी दिनांक अठरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी प्रतिवादो क्रमांक एक ला दोन सदस्यांच्या खोट्या स्वाक्षरांसह अविश्वासाची नोटीस दिली. सदर नोटीस मिळाल्यावर प्रतिवादी क्रमांक एक ने ग्रामपंचायत सदस्यांना तेवीस ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी दुपारी एक वाजता अविश्वासाची विशेष सभा बोलून नोटीस बजावली. सभासदांनी मांडलेली अविश्वास ठरावाची नोटीस ही बेकायदेशीर आणि कायद्याच्या दृष्टीने वाईट आहे. अविश्वास ठराव मांडण्याचा हेतूही पूर्णपणे खोटा व अस्पष्ट स्वरूपाचा आहे. अन्वये सात अतिरिक्त प्रति नोटिसासोबत असलेल्या अनिवार्य तरतूद आहे, परंतु कायद्याच्या या अनिवार्य तरतुदीचे कोणतेही पालन झाले नाही. तहसीलदारांनी बजावलेल्या नोटीसच्या प्रतीसोबतच ग्रामपंचायत सदस्यांनी दिलेल्या अविश्वासाची नोटीस जोडण्यात आलेली नाही. त्यामुळे अपीलकर्त्याला अविश्वासाच्या बैठकीत चर्चा झालेल्या मैदानाची कोणतीही सूचना नव्हती. कायद्याच्या कलम पस्तीस मधील तरतुदी कलम उपकलम तीन सांगते की जर प्रस्तावित तीन चतुर्थांशपेक्षा कमी नसलेल्या सदस्यांची एकूण संख्या ज्यात पंचायतीच्या सरपंच किंवा उपसरपंच यांच्या कोणत्याही सभेत बसून मतदान करण्याचा अधिकार आहे, यथास्थिती तात्काळ सर्व अधिकार वापरणे थांबवावे आणि सर्व कार्य पार पडतील आणि कार्यालयाची कर्तव्य आणि त्यानंतर असे अधिकार कार्य आणि कर्तव्य सरपंचाच्या विरोधात प्रस्ताव आणल्यास आणि अशा अधिकाऱ्यांवर सरपंच आणि उपसरपंच या दोघांच्या विरोधात कारवाई झाल्यास उपसरपंचाकडे असेल. विस्तार अधिकारी पदापेक्षा खाली नाही. उपकलम तीन बी अंतर्गत संदर्भित विवादावर निर्णय होईपर्यंत ब्लॉक विकास अधिकाऱ्यांद्वारे अधिकृत तत्कालीन बाबतीत उक्त ग्रामपंचायतीचे सरळ नऊ संबंधित प्रभागातून निवडून आलेले सदस्य आहेत. अशा प्रकारे एकूण सदस्य संख्येच्या तीन चतुर्थांश पेक्षा कमी नसलेल्या आवश्यक बहुमत पंचायतीचे सात सदस्यांपेक्षा कमी नसेल. दिनांक तेवीस ऑगस्ट दोन हजार तेवीसच्या विशेष सभेत संमत झालेल्या अविश्वासाच्या ठरावाचे अवलोकन करून हे स्पष्ट होते की मतदानासाठी मांडण्यात आलेल्या अविश्वास ठराव तीन चतुर्थांशपेक्षा कमी नसलेल्या स्पष्ट बहुमताने मंजूर झाला नाही. एकूण सदस्य संख्या उलट पक्षी पंचायतीच्या एकूण सदस्य संख्येच्या केवळ दोन तृतीयांश बहुमताने ते बेकायदेशीरपणे मंजूर केले जाते.
हे जे सहा विरुद्ध तीन सदस्य इतके आहेत. त्यामुळे दिनांक तेवीस ऑगस्ट दोन हजार तेवीसच्या विशेष सभेत संमत झालेल्या अविश्वास ठराव हा पूर्णपणे बेकायदेशीरपणे आणि पोट कलमाच्या अधिनियमांच्या कलम पस्तीसच्या तरतुदीच्या विरुद्ध आहे. म्हणून तेवीस तीन दोन हजार तेवीस रोजी तहसीलदार मौदा यांनी पारित केलेले अविश्वास ठरावासह रद्द करण्यात यावे. प्रकरणात गैरवर्तन अर्जदार क्रमांक तीन ते दहा यांना नोटीस पाठवून त्यांचे म्हणणेही मांडण्याची संधी देण्यात आली. प्रस्तुत प्रकरणात गैर अर्जदार गैरहजर तसंच त्यांनी प्रस्तुत प्रकरणात लेखी उत्तर सादर केले नाही. सचिव ग्रामपंचायत पानमारा पंचायत समिती मौदा जिल्हा नागपूर यांचे कार्यालयीन पत्र दिनांक दहा ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजीचा अहवाल सादर केला. याप्रमाणे ग्रामपंचायत पानमारा येथील सरपंच संजय देवा बारई यांच्या विरुद्ध अविश्वास ठराव पारित करण्याकरिता तहसीलदार यांच्याकडे नोटीस दिल्यावरून दिनांक तेवीस ऑगस्ट दोन हजार तेवीस ला सरपंच श्री संजय देवाजी बारई यांच्याबाबत सहा सदस्यांनी अविश्वास ठराव पारित केला. प्रस्तुत प्रकरणातील अर्जदार यांनी सादर केलेले अर्ज व सचिव ग्रामपंचायत पानमारा यांचा दिनांक दहा ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजीचा अहवालाचे व दिनांक तेवीस ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी विशेष सभेच्या कार्यवृत्ताचे अवलोकन केले असता खालील बाबी प्रसिद्ध होतात. महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम एकोणावीसशे एकोणसाठ चे कलम पस्तीस तीन मध्ये झालेल्या ठरावाकरिता तीन चतुर्थांश बहुमताची आवश्यकता होती, परंतु विशेष सभेच्या कार्यवृत्ताचे अवलोकन करण्याकरिता केले असता नऊ सदस्यांपैकी सहा सदस्यांनी अविश्वास ठरावाच्या बाजूने मतदान केले. म्हणजे सदर प्रस्ताव हा दोनास तीन बहुमताने पारित झाला. वरील सर्व बाबीवरून तहसीलदार मौदा यांनी दिनांक तेवीस आठ दोन हजार तेवीस रोजी विशेष सभेत सरपंच श्री श्री संजय देवाजी बारई यांचे विरुद्ध पारित अविश्वास ठराव हा महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम एकोणावीसशे एकोणसाठ ते कलम पस्तीस तीन अन्वये पारित करण्यात आला नाही. दिनांक तेवीस आठ दोन हजार तेवीस रोजी ग्रामपंचायत पानमारा पंचायत समिती मौदा येथील विशेष सभेत अविश्वास ठराव हा विधी सांगत नसल्यामुळे खालीलप्रमाणे आदेश पारित करण्यात येत आहे. तहसीलदार मौदा यांनी ग्रामपंचायत पानमारा येथील सरपंच संजय देवा बारई यांच्या विरुद्ध दिनांक तेवीस आठ दोन हजार तेवीस रोजी पारित केलेला अविश्वास ठराव रद्द करण्यात आला आहे. CT India News साठी प्रतिनिधी अनिल ढोलवार, मौदा.